ठाणे जिल्ह्यातील नागरिकांच्या आरोग्य दृष्टिकोनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी आरोग्य योग आणि निसर्गोपचार संस्थेने आठ मार्च ते तेवीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवला. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने या सत्राद्वारे आरोग्य, सक्षमीकरण आणि सामूहिक विकासाला चालना देण्यात आली. या कालावधीत विविध भागांमध्ये योग आणि वेलनेस विषयक सत्रांचे आयोजन करण्यात आले. तज्ज्ञ योग शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली योगतंत्रे, आहार मार्गदर्शन, हॉर्मोन्स व ताण व्यवस्थापन, मानसिक आरोग्य प्रशिक्षण, कॉर्पोरेट योग, आसने, प्राणायाम, ध्यान व हास्य योग अशा विषयांचा समावेश असलेल्या सत्रांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या उपक्रमात मुंबई विद्यापीठाच्या एन एस एस सेल, कुळगाव बदलापूर महानगरपालिका, जीवन फाउंडेशन, सोसायटी प्रो, सहकार भारती व त्रिनेत्र इन्साइट अशा अनेक प्रतिष्ठित संस्थांनी सहभाग घेतला. या सहभागातून समाजात एकात्मतेचा आणि सहयोगाचा सुंदर नमुना दिसून आला. कार्यक्रमातील एक वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम म्हणजे मुलींसाठी आयोजित चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श या विषयावरील सत्र. या सत्रांमुळे तरुण मुलींना स्वरक्षणाचे महत्त्व समजले तसेच आत्मविश्वास मिळवण्यास मदत झाली. या उपक्रमांचे महत्त्व ओळखून आमदार किसन कथोरे यांनी संस्थेचे संस्थापक डॉक्टर विजय कुकरेजा आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे विशेष कौतुक केले. त्यांनी सांगितले, आरोग्य आणि समुदाय विकासासाठी असा उपक्रम गरजेचा होता. या सत्रांचा ठाणे जिल्ह्यातील नागरिकांच्या जीवनावर निश्चितच सकारात्मक परिणाम झाला आहे. आरोग्य योग आणि निसर्गोपचार संस्था ही योग शिक्षण, आरोग्यदायी उपक्रम आणि सामाजिक सहभाग यांद्वारे व्यक्ती व समुदायांना सशक्त बनवण्याच्या कार्यासाठी सदैव तत्पर आहे.
मेडिटेशनसाठी मी फर्स्ट टाईमच आलेली आहे आणि हा योगाचा एक्सपिरियन्सही माझ्यासाठी फर्स्ट टाईमच होता. आणि आज इकडनं काही नाही तर एक पॉझिटिव्हिटी घेऊन जाणार आहे घरी जाताना आणि खूप छान वाटलं आज.
And the boy, you, you were uh, explaining now, it was very nice in simple way.
Thank you.
Eh? And the students were uh, with expression you were explaining. And with the expression only they come to know what the problems are going to come and how to we face it.
Okay. Sharma है, मैं फर्स्ट टाइम आई ये मेडिटेशन क्लास के लिए. कल मैं प्रायर थेरी के लिए आई थी जिन्हों जिसमें सर ने मुझे थोड़ा सा डिटेल में बताया, जिससे मुझे इंटरेस्ट हुआ कि मुझे सेकंड सेशन करना ही चाहिए. एंड जो सेकंड सेशन था चक्रास के ऊपर, काफ़ी इंटरेस्टिंग था. एक अलग दुनिया में हम चले गए थे, काफ़ी अच्छा लगा, बॉडी को काफ़ी रिलीफ मिला, एक अलग एक्सपीरियंस. तो मुझे और इंटरेस्ट आ रहा है कि और क्या हो सकता है आगे, तो बहुत अच्छा लग रहा है. मुझे लगता है कि काफ़ी लोगों को इंटरेस्ट लेके सीखना चाहिए, करना चाहिए, जो हमारी लाइफ को और अच्छा बेटर बना सकता है.
I am from Don Bosco School. Today was a session conducted of good touch and bad touch, which is very, very important for the students. And the way of teaching was too good. I like their teaching and even children enjoyed the session. So thank you very much for teachers, those who came and just explained about the good touch and bad touch.
अ, नमस्कार, अ, मी अमोल देसाई, T G S B branch manager. अ, आज आमच्या जो विवेकजीने का विजयजीने जो कार्यक्रम घेतला त्याबद्दल मी सर त्यांचे धन्यवाद करतो आणि खूपच हेल्पफुल राहील आम्हाला. बँकिंग क्षेत्रात अशा स्वरूपाचे स्ट्रेस मॅनेजमेंट कार्यक्रम होणं गरजेचं आहे आणि आपली बॉडी कॅपॅसिटी जी आहे जी इन्क वाढण्यासाठी अ, अशा कार्यक्रमाची खरंच गरज आहे. Thank you, thank you so much.
तुम्हीही स्टेशन जवळ टाउनशिप प्रोजेक्टमध्ये फ्लॅट शोधत आहात का? तेही उत्तम सुविधांसह आणि नामांकित डेव्हलपरकडून. पातकर ग्रुप गांधी चौकाजवळ लॉन्च करत आहेत राम एम्पायर. या प्रोजेक्टमध्ये one B H K, two B H K आणि three B H K Skydeck homes तसेच दहा स्क्वेअर फीट पोडियम अमेनिटीज आहेत. हा प्रकल्प वेगाने विकला जात आहे. गुढीपाडव्यापर्यंत विशेष लॉन्च ऑफर आहेत. तर मग आजच व्हिजिट करा. धन्यवाद.